गंगापूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या ऊसाला योग्य भाव द्यावा या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि संभाजी ब्रिगेड यांच्या वतीनं तहसीलदार नसल्यानं कारकून बाबूलाल यांना निवेदन देण्यात आलंय.
गंगापूर तालुक्यात गेल्या 8 दिवसापूर्वी आपण तहसील प्रशासनाला निवेदन दिलं होतं सर्व ऊस शेतकरी कृती समिती आणि संभाजी ब्रिगेड शेतकरी संघटनेच्या माध्यमातून की गंगापूर क्षेत्रामध्ये जो काही ऊस आहे 2.5 लाख टन ऊस या ठिकाणी आहे आणि ज्या ज्या कारखाने जवळपास 20 कारखाने या ठिकाणून हा ऊस नेतात आणि गेल्या 10 ते 15 वर्षापासून पश्चिम महाराष्ट्राला एक भाव आणि मराठवाड्याला एक भाव हा दुय्यमपणा सगळे कारखाने करतात आणि याच्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रासह मराठवाड्यातल्या सर्व नेत्यांचे कारखाने आहेत. त्यामुळं सर्व कृती समितीच्या माध्यमातून आम्ही या कारखान्यांनी सर्वप्रथम ऊस तोड करण्याच्या अगोदर भाव जाहीर करावा आणि मग ऊसाला कोयता लावा अशी भूमिका आम्ही घेतली होती. पण गेल्या 8 दिवसापासून कोणत्याही प्रकारचं संचालक मंडळ असेल, प्रशासकीय अधिकारी असेल यांच्याकडून कोणत्याही प्रकारची मध्यस्थी भूमिका किंवा भाव जाहीर झाला नाही. म्हणून आता संभाजी ब्रिगेड शेतकरी संघटना आणि कृती समितीच्या वतीने आम्ही या ठिकाणी या सर्व कारखान्याच्या गाड्या तहसील प्रशासनाच्या ताब्यात लोकशाही मार्गाने देत आहोत. गेल्या 2 दिवसात जर का भाव डिक्लेअर झाला नाही तर हे आंदोलन हिंसक वळण घेईन.
गंगापूर तालुक्यात शेतकऱ्यांच्या ऊसाला पश्चिम महाराष्ट्रातील ऊसाप्रमाणे 3000 रुपये भाव जाहीर करावा या उद्देशाने ऊसाने भरलेल्या गाड्या थेट गंगापूर तहसील कार्यालयाच्या आवारात नेऊन लावल्या गेल्या. ऊसाच्या दरासंदर्भात कारखान्याशी चर्चा करून शेतकऱ्यांच्या मागणीला न्याय मिळवून द्यावा यासाठी कारखान्याचा निषेध करत स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि संभाजी ब्रिगेड यांनी गंगापूरचे तहसीलदार यांना निवेदन देण्यासाठी गेले. मात्र तहसीलदार न आल्याने त्यांनी हे निवेदन कारकून बाबूलाल आणि प्रशासनाला दिले. यावेळी संभाजी ब्रिगेडचे जिल्हा संपर्क प्रमुख योगेश शेळके, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष संपत रोडगे, कृती समितीचे भाऊसाहेब शेळके, कल्याण गायकवाड, प्रल्हाद निरफळ, भिवदानोराचे सरपंच बाबासाहेब चव्हाण, गंगापूर कारखान्याचे संचालक गोरख तुपलोंढे, शेतकरी शरद डोळे यांच्यासह अनेक शेतकऱ्यांची उपस्थिती होती.